सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road भागात पाणी टंचाईमुळे नागरिक त्रस्त झाले. आज दिनांक 22 मे रोजी दुपारी 2 वाजता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी व माजी नगरसेवकांनी मनपा आयुक्त मनीषा खत्री यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडल्या. Nashik रोड जेलरोड भागातील विहितगाव, जय भवानी रोड, नारायण बापू नगर, राजेश्वर मंगल कार्यालय, Shivajinagar model colony, canal road, दशक पंचकाशा आदी भागात सध्या अवकाळी व वादळी पावसामुळे विद्युत खंडित होते. त्याचबरोबर पाणी कमी दाबाने सोडल्याने बऱ्याच ठिकाणी पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झालेल्या असून या समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन केली आहे. यावेळी जिल्हा प्रमुख ज्येष्ठ नेते वसंत गीते, विनायक पांडे, सुधाकर बडगुजर, DG Suryavanshi, Sachin मराठे, मसूद जिलानी आदी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
रोडमध्ये कोणत्याच टाक्या पूर्ण भरल्या जात नाही, टाक्या फुल भरत नाही, त्याच्यामुळे पाण्याला प्रेशर कमी होतं. आणि मॅडम, nashik रोडला इतकी पाण्याची मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाली काल रात्री. बरं, इंटिमेशन दिलं जात नाही, नागरिकांपर्यंत ती सूचना पोहोचत नाही, त्यामुळं नागरिक सकाळपासून इतकं त्रस्त होऊन जातात. आता काल रात्री 2ला लाईटचं बहाणा केला सांगताय, ठीक आहे, लाईट गेली असेल मान्य, पण पंपाने पाणी भरल्या एकही nashik रोडची एकही टाकी भरल्या गेली नाही. आता 12:30ला पाणी सोडलं, पाणी 10 मिनिटात पाणी संपलं मॅडम, 12:30ला पाणी.
हॅलो, ते nashik रोडला काल पाण्याची टाकी एकही भरली नाही, काय विषय झाला तिथे? हां, ओके, हां, मग काय MSEBची कोणाची चूक आहे ते एक्सप्रेस लाईन बंद आहे? आज तुम्ही मी आज 5 वाजता ना पावसाळ्या पूर्वतयारीसाठी MSEBला पण बोलवलं आहे. त्यांचे जे मेन अधिकारी आहेत त्यांना इथे बोलवून घ्या. दरवेळेस त्यांच्यामुळे पण आपली खूप अडचण होते. हां.